Hello Namaste, welcome back to my new blog. नक्की माझा पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आई वडिलांची काळजी घ्या. Bye bye. किती छान दिसतं ना इकडे बघा ना. थंड वातावरण आहे, मस्त झाडाच्या खाली बसलेली आहे मी बघा. के वाय सीसाठी जायचं आहे तीन वाजता, म्हणून इथं टाइमपास करत आहे झाडाखाली बसून. किती छान वातावरण आहे ना मंडळी, बघा ना झाडाखाली किती मस्त वाटतंय, थंड थंड. दुपार आहे असं वाटतच नाही. या बसायला झाडाखाली. माझ्या मुलाला बोलले मी ये म्हणून, तर नाही आला कुत्रा. चला आता तीन वाजाय आले, जाणार मी भारत गॅस ऑफिसमध्ये के वाय सीसाठी जाणार आहे. चला, उफ, खूप वेळ बसले इथे, ते लोक जेवत जेवत होते. किती छान वातावरण आहे, मस्त झालं आपलं टाइम. हा झाड होता जांभळाचं, बघा किती छान वाटतं ना, बघा ना. इथंच बसलेली मी. मी आली इकडे भारत गॅसला. चला एक तास बसावं लागलं मला.
चला, आपलं गॅसचं काम झालेलं आहे, के वाय सीचं. मस्त इकडं गार्डन किती छान आहे ना बघा. बरं वाटलं, खूप दिवसानं होतं ते K Y C K Y C K Y C यायला वेळ नाही भेटत होता मला. आता तरी पण मी एक तास तिकडे बसले, टाइमपास केले, व्हिडिओ बनवला <laughs> झाडाखाली बसून. नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा मंडळी, असंच तुमचा आशीर्वाद राहू द्या या बहिणीवर. चला, मी आता चालले घरी, खूप थकले मी. बँकेचं पण काम नाही झालं आज. ते माझ्या दादांना बोलवलं होतं, ते तर आले नाही. जाऊ द्या, बँकेचं खूप किचकट असतं ना, ते मला समजतच नाही. ते माझे दादा करून देतात, पण ते आले नाही. त्यांचं काही काम असेल म्हणून नाही आले, हरकत नाही. बाय बाय, काळजी घ्या तब्येतीची. परत उद्या यावं लागेल मला ह्या बँकेमध्ये, माझं काम राहिलंय. काय करू. इकडे माझा पोरगा उभारला, ते पण व्हिडिओ टाकते.
चालली मी घरी. इकडे आहे माझं घर पुढे थोडंसं. आमच्या घरजवळ साईबाबाचं मंदिर आहे, बघा समोरच. हे आहे मंदिर साईबाबांचं. दिसलं का? देवा पावरे मला. दिसलं का मंदिर? हे मंदिर झाडाच्या बाजूला. हे आहे आमचा एरिया, म्हणजे माझ्या बिल्डिंगमध्ये मी राहते. हे आहे आमची बिल्डिंग, म्हणजे मी राहते त्या ती बिल्डिंग. आलं माझं घर मंडळी, बघा. हे आमच्या बिल्डिंगचा दरवाजा आहे. कोण बाई आली रे बाबा, दरवाजा ठोकतो.
खूप थकली मंडळी, आली मी घरात. किती वेळ बसून राहिले, एक तास. असं बाहेर गेलं ना काय घरचं काम सगळं तसंच राहतं. बाय बाय, टेक केअर, तब्येतीची काळजी घ्या, आई वडिलांची काळजी घ्या. Bye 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 bye. आपण आलो होतो स्टेट बँकला, पण आपलं काम झालेलं नाही. काय करावं, परत यावं लागेल मला साडेतीन वाजता. मी आले होते कामासाठी, पण तो काम झाला नाही माझा. परत चालले मी घरी, परत यायचं आहे उद्या. वातावरण किती छान वाटते बघा. झाड झाड सगळे झाडी झाडीमुळे बिल्डिंग आहे तिकडे, झाडी आहे. खरंच दुपारची वेळ आहे, पण असं वाटत नाही की दुपारची वेळ आहे. बघा ना किती छान दिसतं वातावरण. झाड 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 झाड. इथं बसावं वाटते, बसते का बसू मग, बसतेच मी इथे. <coughs> चला आपण इथे थंड वातावरण आहे मस्त, इथे बसते मी. थंड वातावरण आहे, किती छान वातावरण.